नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत प्री-अप्रूव्ड पर्सनल लोन. ही एक सोपी आणि जलद प्रक्रिया आहे जी तुमच्या आर्थिक गरजांसाठी उपयुक्त ठरू शकते. चला तर मग समजून घेऊया काय आहे pre approved personal loan. Pre approved personal loan म्हणजे काही बँका आणि NBFCच्या द्वारे त्यांच्या विश्वसनीय ग्राहकांना दिली जाणारी कर्ज सुविधा. तुमची credit हिस्ट्री आणि परतफेडीचा इतिहास चांगला असल्यास तुम्हाला हे कर्ज मिळण्याची शक्यता असते. या कर्जासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आणि जलद असते. आता तुम्ही विचार करत असाल की अर्ज नक्की कसा करायचा. तुमच्या बँकेशी संपर्क साधा किंवा नेट बँकिंगद्वारे तुमची पात्रता तपासा. कर्ज अर्ज फॉर्म भरा आणि आवश्यक कागदपत्रे जोडा. कर्जाची रक्कम आणि मुदत निवडा. बँक तुमची कागदपत्रे पडताळून कर्ज मंजूर करेल. आता याचे नक्की फायदे काय आहेत? सर्वात आधी जलद कर्ज मंजुरी आणि वितरण, कमीत कमी कागदपत्रांची गरज, सामान्य कर्जापेक्षा कमी व्याजदर, परतफेडीसाठी लवचिक मुदत. तर आता आपण जाणून घेऊया प्री अप्रूव्ड आणि सामान्य पर्सनल लोनमध्ये नक्की फरक काय आहे. प्री अप्रूव्ड पर्सनल लोनमध्ये कमी तपासणी आणि सामान्यमध्ये कठोर तपासणी. प्री अप्रूव्ड पर्सनल लोनमध्ये कमी कागदपत्रे आणि सामान्यांमध्ये जास्त कागदपत्रे. प्री अप्रूव्ड लोनमध्ये जलद वितरण आणि सामान्य लोनसाठी विलंब. कर्ज घेण्यापूर्वी व्याजदर, शुल्क आणि अटी चांगल्या प्रकारे वाचा आणि कर्ज घेतल्यास आर्थिक शिस्त राखणं महत्त्वाचं आहे. आशा आहे की तुम्हाला प्री अप्रूव्ड पर्सनल लोनबद्दल माहिती मिळाली असेल. तुम्हाला याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुमच्या बँकेशी संपर्क साधा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.